भाजपने जाहीर केलेली ही यादी आधी आपण पाहूयात, ज्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातील भाजपचा जिल्हाध्यक्ष कोण याची माहिती तुम्हाला मिळेल. राज्यात जिल्हे आहेत 36, पण यावेळी भाजपने अनेक जिल्ह्यांमध्ये पक्षाचं संघटनात्मक विभाजन करून 78 संघटनात्मक जिल्हे तयार केले आहेत. त्यापैकी 58 जिल्हाध्यक्षांची एक यादी पक्षाने सादर केली आहे. मात्र बीडमध्ये जिल्हाध्यक्षाची नेमणूक अद्याप करण्यात आली नाही. त्यामागे नक्की कारण काय ते जाणून घेण्याआधी 58 नवे जिल्हाध्यक्ष कोण आहेत त्यांची नावं आपण एकदा पाहूयात. तर सिंधुदुर्गमध्ये श्री प्रभाकर सावंत, रत्नागिरी उत्तर सतीश मोरे, रत्नागिरी दक्षिण राजेश सावंत, रायगड उत्तर अविनाश कोळी, रायगड दक्षिण धैर्यशील पाटील, ठाणे शहर संदीप लेले, ठाणे ग्रामीण जितेंद्र डाकी, भिवंडी रविकांत सावंत, मीरा भाईंदर दिलीप जैन, नवी मुंबई राजेश पाटील, कल्याण नंदू परब, उल्हासनगर राजेश वधारिया, पुणे शहर धीरज धाटे, पुणे उत्तर मावळ प्रदीप कंद, पिंपरी चिंचवड शहर शत्रुघ्न काटे, सोलापूर शहर रोहिणी तडवळकर, सोलापूर पूर्व शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिम चेतन सिंग केदार, सातारा अतुल भोसले, कोल्हापूर पूर्व हातकणंगले राजवर्धन निंबाळकर, कोल्हापूर पश्चिम करवीर नाथाजी पाटील, सांगली शहर प्रकाश ढंग, सांगली ग्रामीण सम्राट महाडिक, नंदुरबार निलेश माळी, धुळे शहर गजेंद्र अंपाळकर, धुळे ग्रामीण बापू खलाने, मालेगाव निलेश कचवे, जळगाव शहर दीपक सूर्यवंशी, जळगाव पूर्व चंद्रकांत बाविस्कर, जळगाव पश्चिम राधेश्याम चौधरी, अहिल्यानगर उत्तर नितीन दिनकर, अहिल्यानगर दक्षिण दिलीप भालसिंग, नांदेड महानगर अमर राजूरकर, परभणी महानगर शिवाजी भरोसे, हिंगोली गजानन घुगे, जालना महानगर भास्करराव दानवे, जालना ग्रामीण नारायण कुचे, छत्रपती संभाजीनगर उत्तर सुभाष सिरसाट, छत्रपती संभाजीनगर पश्चिम संजय खंबायते, धाराशिव दत्ता कुलकर्णी, बुलढाणा विजयराज शिंदे, खामगाव सचिन देशमुख, अकोला महानगर जयवंतराव मसने, अकोला ग्रामीण संतोष शिवरकर, वाशिम पुरुषोत्तम चितलांगे, अमरावती शहर नितीन धांडे, अमरावती ग्रामीण रविराज देशमुख, यवतमाळ प्रफुल्ल चव्हाण, पुसद श्रीमती आरती फुफाटे. त्यानंतर नागपूर महानगर दयाशंकर तिवारी, नागपूर ग्रामीण रामटेक अनंतराव राऊत, नागपूर ग्रामीण काटोल मनोहर कुंभारे, भंडारा आशू गोंडाने, गोंदिया श्रीमती सीता रहांगडाले, मुंबई उत्तर दिलीप बाळा तावडे, उत्तर पूर्व मुंबई दिलीप दळवी, उत्तर मध्य मुंबई वीरेंद्र म्हात्रे. अशा प्रकारे 58 जिल्हाध्यक्षांची नियुक्ती भाजपकडून ही करण्यात आलेली आहे.
त्यामुळे भाजपचे इतर जिल्हाध्यक्ष कोण याची देखील चर्चा रंगली आहे. 58 ठिकाणी भाजपने जिल्हाध्यक्ष निवडण्याआधी मंडळ अध्यक्षांची निवडणूक प्रत्येक जिल्ह्यामध्ये पार पडली होती. तिथेही अनेक तालुक्यात 3-3 मंडळ तयार करून भाजपने संघटनात्मक पातळीवर मायक्रो प्लॅनिंग केलेलं पाहायला मिळालं. भाजपच्या जिल्हाध्यक्षांच्या या यादीत बीडचं नाव नसल्याने मात्र चर्चा रंगली आहे. याआधी मागच्या वेळी जेव्हा जिल्हाध्यक्षांचे बदल भाजपने केले होते तेव्हा बीडमध्ये बदल केला नव्हता. मात्र ज्यांना कायम त्या पदावर ठेवलं ते राजेंद्र मस्केच विधानसभा निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर शंकर देशमुख हे बीडचे जिल्हाध्यक्ष झाले. मात्र दरम्यानच्या काळात बीडमधील भाजपचे दोन नेते Suresh Dhas आणि मंत्री pankaja munde यांच्यात वाद पाहायला मिळाला. त्यातूनच आष्टी पाटोदा शिरूर या Suresh Dhas यांच्या मतदारसंघातील मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्याही रखडल्या होत्या. या मतदारसंघात Suresh Dhas आणि pankaja munde दोन्हींचे समर्थक मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे मंडळ अध्यक्ष कोणाला करायचं हा प्रश्न पडला होता. त्यातूनच या ठिकाणी नियुक्त्या रखडल्या. त्यानंतर जिल्हाध्यक्ष कोण त्यालाही pankaja munde आणि Suresh Dhas यांच्या वादाची किनार असल्याचं बोललं जात आहे. सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत शंकर देशमुख, हे Suresh Dhas यांच्याच मतदारसंघाचे आहेत. त्यांनाच या पदावर कायम ठेवलं जातं का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. बीडमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर Suresh Dhas यांनी पंकजा मुंडेंवर आरोप केले होते. त्यात आधी मराठा ओबीसी संघर्ष, नंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण, यामुळे बीडमध्ये सगळीच राजकीय समीकरणंही बदलली होती. त्यातूनच विधानसभा निवडणुकीनंतर Suresh Dhas आणि पंकजा मुंडेंमध्ये राजकीय संघर्षही पेटला. आता त्याच संघर्षाचा परिणाम संघटनात्मक नियुक्त्यांमध्येही पाहायला मिळतोय. त्यामुळे बीडचा जिल्हाध्यक्ष कोण ठरवणार इथपासून ते कोणत्या जातीचा असेल इथपर्यंत चर्चा रंगल्या आहेत. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर बीडची संघटनात्मक जी कार्यकारिणी असेल त्यात कोणाकोणाची वर्णी लागेल इथपर्यंत चर्चा होते. आता एखादं नवीन नाव समोर येतं की तेच अध्यक्ष कायम राहतात ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीडमध्ये भाजपच्या जे संघटनात्मक गोष्टी आहेत त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.